Hi guys, welcome back to Kiya's world. Good morning. तर आता वाजलेत पहाटे साडेपाच आणि विकेंड पण आहे, तर आम्ही निघालो आहे अक्कलकोटला. आम्ही खूप एक्सायटेड आहोत, कारण खूप दिवसापासून चाललं होतं की अक्कलकोटलाच स्वामींच्या दर्शनाला जायचं, पण काही प्लॅनिंग होतच नव्हतं. काल माझ्या बेस्ट फ्रेंडचा कॉल आला रवीनाचा आणि आम्ही फायनल केलं. दोघींचेही खूप प्लॅन्स होत होते, पण असेच फ्लॉप होत होते, सक्सेस काही होत नव्हतं. चला, आज झाला प्लॅनिंग स्वामींच्या आशीर्वादाने. स्वामींचीच इच्छा आहे त्यांना भेटण्याची. असं दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरचा हा प्रवास पार करून आम्ही पोहोचलो अ, अक्कलकोटला. बघू शकता तुम्ही. आणि खूप ऊन पण होतं दुपारी. कियानला टिळा लावायचा होता बाप्पासाठी, तर त्याने तो लावलाय. आणि आमचं दर्शन झालं सात, आम्हाला अ, अर्धा तास लागला दर्शनाला. तुम्ही बघू शकता, खूप गर्दी पण होती, पण काही वाटलं नाही, कारण इतकी पॉझिटिव्हिटी होती ना की विचारू नका. तर बघू शकता तुम्ही, आणि अतिशय खूप छान असं वाटत होतं. आणि इथे आहे हे स्वामींचं आहे भोजनालय, प्रसादालय आहे. तर इथे आम्ही जेवणासाठी गेलो, पण इथे खूप गर्दी होती, त्यामुळे आम्हाला वन डे प्रवास होता, त्याच्यामुळे आम्ही रिटर्न निघालो आणि ऑन the ways एका ठिकाणी लंच केलं आणि पुन्हा पुण्यात आलो. आणि आम्हा आमचा असा झाला हा वन डे ट्रॅव्हलिंग. खूप छान असा अक्कलकोट दर्शन आमचं वन डेमध्ये झालं. तुम्ही पण प्लॅन करायचा असाल तर मिनी व्लॉग नक्की बघा. Bye bye.